राज्य सरकारला आजच्या या सत्याग्रह आंदोलनाद्वारे भूमिमुक्ती मोर्चा संघटनेच्या वतीने एवढंच सांगणं आहे, सातत्याने गेल्या अनेक वर्षापासून जे चालू असलेलं आंदोलन आहे, अशा सर्व महसूल जमिनीच्या भूमिनांच्या भूमी हक्काच्या जमिनीच्या पट्ट्याचा त्यांच्या निवासी पट्ट्याच्या बाबतीतला सरकारनं तात्काळ निर्णय घ्यावा. सर राज्य सरकारनं सुप्रीम कोर्टाचा जो दोन हजार अकराचा निर्णय, या निर्णयाच्या आधारावर सुप्रीम कोर्टामध्ये दाद मागावी. बुलढाणा जिल्ह्यातील वन जमिनीचे जे पट्टे, आदिवासींचे पट्टे, पात्र पट्टे निर्णय झालेला आहे, दोन वर्ष झालं त्या पट्ट्याचं वाटप नाही, त्या पट्ट्याचा तात्काळ आजच्या आज वाटप करावं. आदिवासींच्या वनजमिनीचे अपात्र ठरलेले दावेदार आहेत, अशा दावेदारांच्या बाबतीमध्ये सर जिल्हा प्रशासनानं राज्य सरकारनं फेरविचार करावा. निवासी घरांच्या पट्ट्यासोबतच राज्यातील भूमिनांच्या भूमिमुक्ती कर्जमुक्तीच्या बाबतीमध्ये राज्य सरकारनं विचार करावा. आदी अन्य अनेक गावामध्ये आजही माणूस जन्माला येतो तो शेवटी त्याच्या अंत्यविधीसाठी स्मशानभूमीच्या जागासुद्धा नाहीत, त्याच्यासाठी मोठा सामाजिक असमतोल निर्माण झालेला आहे. या बाबतीमध्ये संघटनेच्या वतीनं राज बुलढाणा जिल्ह्यातील प्रत्येक गावातील भूमिना स्मशानभूम्या ज्या आहेत त्या स्मशानभूम्यांच्या तात्काळ त्यांच्या त्या त्या समाजाच्या ताब्यात देऊन त्याच्यावर सर्वांगीण विकास करण्यात यावा. एकूणच भूमिनांच्या भूमिमुक्ती, कर्जमुक्ती, सामाजिक न्याय या सर्व मागण्याच्या बाबतीमध्ये राज्य सरकारनं तात्काळ विचार करावा. अन्यथा हा छोटासा सत्याग्रह मुंबईच्या दिशेनं, सत्याग्रहाच्या दिशेनं वाटचाल केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा या ठिकाणी सरकारला देणार आहोत.